होय, तासात उभे राहिलेले कशाला हो फिल्डिंग लावली? या या की माग या. गाड्या सुटल्या.
31 सुटला या मैदानाचा आणि 31 मध्ये 5 गाड्या पळतायत. 5 गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय 31व्या गटामध्ये गट पास? जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकीचा खेळ आहे. पड्याल सुंदर अशी गाडी पळते सोन्या ड्रायव्हर रामोसवाडी भोरकरांची आणि सोन्याचं निर्वाद वर्चस्व.
गाड्या सोडून येणारे बाहेर नाही या. माग 32 वळ आहे.
गट क्रमांक 31 चा निकाल, निकाल आणि निकाल. 31 चा निकाल आहे. तास क्रमांक 6 मधून पाली गाडी आई एकविरा प्रसन्न ट्रिपल महाराष्ट्र केसरी सोन्या ड्रायव्हर रामोसवाडी महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान सुनील गडदे आळंदी देवाचे या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या सोन्याचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर.